प्रेशर लगा के करो. कडक होऊन जातं किंवा कॉटन नसेल तर वेगळंच काहीतरी कापड. हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. I hope सगळे मस्त आणि मजेत असाल. मी सुद्धा मस्त आहे आणि आजच्या आपल्या व्हिडिओची सुरुवात या सुंदर अशा बाल्कनीने केलेली आहे. आणि मध्ये ना मला एक कमेंट आली होती की तुझी ही जी झाडं आहे ती खरी आहेत की खोटी आहेत, तर मला सगळ्यात आधी हसायला आलं. पण हे जे क्रोटॉन आहे ना ते ॲक्च्युली खोटं वाटतं, पण ते खरं आहे आणि त्यानेच बाल्कनीचा लुक जरा चेंज झालेला आहे. जेव्हाही मी हे क्रोटॉन असं एकटं ठेवते ना घरामध्ये, काय माहिती त्याला काय होतं, बहुतेक त्याला एकट्याला राहायचं नाही आहे आणि त्याची पानं सुकायला लागतात, गळायला लागतात. पण जसं हे सगळ्या झाडांसोबत आणून ठेवलं ना, आपोआप ते ग्रो व्हायला लागतं. आणि बघा किती मस्त ग्रोथ झाली आहे त्याची. आणि ते फक्त एक खोटं वाटतं, पण ते पण रिअल आहे आणि बाकीचे सगळे प्लांट्स रिअलच आहेत. त्यातलं एक जे झेंडूचं झाड होतं ना, जे मटक्यामध्ये मी लावलं होतं, ते आज सुकलं. काय माहिती कसं काय सुकतं आणि असं होत राहतं. आपण कितीही काळजी घेतली तरी एखादं झाड सुकतं, छोटं मोठं सगळंच होऊ, सगळ्याच बाबतीत असं होऊ शकतं. तर काळजी घ्यावी लागते, पण छान वाटतं जेव्हा आपण ते सगळं करत असतो तेव्हा त्याची एक सवय होऊन जाते आपल्याला. आता वातावरण खूप पावसाळी आहे, पावसाला का एवढा जोर आलाय माहिती नाही, पण रोजच्या रोज पाऊस पडतोय आणि आत्ताही वातावरण तसंच होतं, म्हणून केस तसेच ओले ठेवण्यापेक्षा ना या ड्रायरने मी सुकवून घेतले आणि अशा वेळी ते उपयोगात पडतं. मी त्याची लिंक टॅग करते जर तुम्हाला घ्यायचं असेल तर. फिलिप्सचं आहे आणि एकदा घेतलं की मग ते बरेच वर्ष राहतं. आता मी आंघोळ करून झाली होती माझी आणि याची इथे एक्सरसाइज चालू होती आणि त्याचं सारखं चालू असतं, मम्मा तू पण कर, तू पण कर. आणि ॲक्च्युली ना हे खरंच चांगलं आहे. हा जो पुलअप बार आहे तो मी ॲमेझॉनवरून घेतला होता. परत एकदा डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते किंवा मग इन्स्टाला तुम्ही जर रील्स फॉलो करत असाल मला इन्स्टावर तर तिथे तुम्ही ना मला लिंक असं टाईप करा, तिथे डायरेक्ट तुम्हाला लिंक मिळून जाईल. खूप मस्त आहे. आपलंसुद्धा बॅक पेन, लोअर बॅकची मस्त एक्सरसाइज होते असं लटकल्यामुळे आणि स्ट्रेचिंग पण मस्त होते. तर कधीतरी अशी मजा मस्तीमध्ये थोडी एक्सरसाइज होऊनच जाते. आज सकाळी उठल्यापासूनच ना खूप एनर्जेटिक वाटत होतं आणि खरं सांगू मलाच माझ्या चेहऱ्यावर ना आज खूप ग्लो दिसतोय आणि खूप छान वाटतं असं जेव्हा होतं तेव्हा.
आता स्वयंपाकाची सुरुवात झाली आहे आणि खिचडी ऑलरेडी मी काल रात्री खूप सारी बनवून ठेवली होती, कारण आज मला नाश्त्यामध्ये फोडणीची खिचडी खायची आहे आणि म्हणूनच डाळ भात न बनवता फक्त भाजी चपाती बनवायची आणि रात्री आपण इडली करूया असा माझा प्लान होता. पण रात्रीच्या वेळी मी फक्त दोन इडली खाणार असे अश्विन बोलले. त्यापेक्षा तू आत्ता बनवली ना तर आत्ता मनसोक्त आणि पोट भरून खाता येईल, त्यामुळे आत्ता इडली बनव. म्हणूनच एका साईडला कुकरमध्ये मी डाळ लावली आणि दुसऱ्या साईडला ब्रेकफास्ट बनतोय. आता ही खिचडीची आठवण लहानपणापासूनची आहे. डब्यात म्हणा किंवा नाश्त्यामध्ये म्हणा, आईसुद्धा अशीच मुद्दाम थोडीशी जास्त खिचडी लावायची, कारण सगळ्यांना ती आवडायची नाश्त्यामध्ये खायला. आमच्यासारखे बरेच जण असतील की त्यांना आत्ताही आवडत असेल. आणि स्पेशली अशी तडकेवाली खिचडी आहे ना, मला थोडीशी गिचगिचीत आवडते. म्हणजे खूप मोकळी झाली असेल ना तर मी अगदी थोडंसं त्यात पाणी घालते आणि थोडीशी अशी आवडते. नॉर्मल खिचडी असेल तर ती मोकळी पाहिजे, पण अशी फोडणीची खिचडी असेल तर थोडंसं पाणी घालते, खूप मोकळी काही करत नाही. आज बघू शकता नाश्त्याला किती उशीर झालेला आहे, जवळपास साडे अकरा वाजलेत आणि साडे अकरा वाजता मी नाश्ता बनवला होता. आता नाश्ता उशिरा झाला होता म्हणजे ऑफकोर्स जेवणही उशिराच होणार. एक वाजता विचारल्यानंतर आत्ता काही भूक नाही असं म्हटले. जवळपास पावणे दोन दोन वाजता मी डाळीला तडका दिला आणि इडली बनवायला घेते आता. आता हे बॅटर बघा किती मस्त फर्मेंट झालंय आणि पावसाळा चालू आहे, थोडी थंडी आहे, म्हणूनच ना मी हे असं अवनमध्ये ठेवलं होतं आणि खाली पण नॉर्मल असं एक बॅटर ठेवलेलं आहे त्यामध्ये आणि हे अवनमध्ये ठेवलं आहे ना त्यामध्ये खूप फरक आहे. हे जरा जास्त फुललं आहे. सगळ्यात आधी सांबार बनवून घेते, कारण त्याला उकळी यायला दहा पंधरा मिनटं लागतात. सगळ्यात आधी तेलामध्ये मोहरी जिरं घातलं, थोडीशी ना उडदाची डाळ घातली, त्यानंतर लाल मिरची, कढीपत्ता आणि त्यानंतर असा उभा चिरलेला कांदा घातला. खूप बारीक चिरलेला कांदा नाही घालायचा. आणि त्यानंतर या ड्रमस्टिक आणि कद्दू असेल तर तो घाला. माझ्याकडे कद्दू नव्हता म्हणजेच भोपळा नव्हता, तर मी थोडासा बटाटा घातला आणि ते तेलामध्ये थोडंसं शॅलो फ्राय केलं. आता हे बॅटर व्यवस्थित फर्मेंट होण्यासाठी ना काही छोट्या छोट्या टिप्स आहेत. सगळ्यात आधी प्रमाण व्यवस्थित घ्यायचं थ्री is to वनचं. दुसरं म्हणजे मेथीदाणे घालायला विसरायचे नाही, कारण मी ऑब्झर्व केलं आहे मेथीदाणे नाही घातले ना तर तेवढं चांगलं फर्मेंट नाही होत. आणि अशा गरम ठिकाणी ठेवायचं, म्हणजे अवनमध्ये किंवा मग मी ट्रॉलीमध्ये सुद्धा ठेवलेलं आहे, पण खूपच घोळ झाला होता, म्हणजे पूर्ण बॅटर खाली आलं होतं. आणि अवनमध्ये कसं आता ती प्लेट असते तर त्यामुळे जास्त प्रॉब्लेम होत नाही, पण तिथे सुद्धा कधी कधी बॅटर खाली जातं, पण मस्त फर्मेंट होतं. तर मी आता एवढं सगळं बॅटर का करून ठेवलं आहे, तर एक वेळ इडली बनेल, दुसऱ्या दिवशी काहीतरी उप्प उत्तप्पा किंवा मग डोसा बनवला जाईल किंवा मग रियांशला टिफिनमध्ये देता येतं, पटकन होऊन जातं आणि त्याला आवडतंही. आता इडलीचा कुकर जो आहे ना किंवा इडलीचं जे भांडं आहे ते माझ्याकडे हेच आहे, ते ॲल्युमिनियमचं आहे मला माहिती आहे, पण कसं आहे आता कितीतरी वर्षापासून मी तेच वापरते. लग्नामध्ये मला कोणीतरी ते गिफ्ट दिलं होतं तेव्हापासून मी तेच वापरते आणि अजूनही तेच कंटिन्यू करते आहे. बघू स्टीलचं कधी घेता आलं तर नक्कीच घेईल.
पाच ते दहा मिनटं ते ड्रमस्टिक आणि बटाटा छान शिजवून घेतला आणि त्यानंतर त्यात सगळे स्पायसेस घातले. जिरा पावडर, गरम मसाला, सांबार मसाला आणि काश्मीरी लाल मिर्च घातलं. त्यानंतर जी डाळ शिजवली होती ती घातली आणि थोडी उकळी आल्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं चिंचेचं पाणी घातलं आणि थोडासा गूळ घातला. That's it. असाच सांबार मी बनवते आणि खूप टेस्टी बनतो. यामध्येही ना गुळाचं गूळ किंवा चिंचेचं पाणी घालताना प्रमाण व्यवस्थित बघायचं, जेवढी आपली डाळ आहे ना त्याच्यानुसार घालायचं. तर बघा मस्त सांबार तयार आहे आणि इडलीसुद्धा तयार आहे. तर चला आता आम्ही इडली एन्जॉय करतो आणि त्यानंतरचा पुढचा व्लॉग कंटिन्यू करूया. तर काही ड्रायफ्रूट्स होते ते कंटेनरमध्ये काढून ठेवते आणि यावर्षी ना आईसारखे मेथी ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तिच्याकडून प्रॉपर अशी रेसिपी घेते आणि जमलं तर ठीक, प्रयत्न करायला काय हरकत आहे, आणि नाहीच जमलं तर मग त्यानंतर मी नॉर्मल जसे ड्रायफ्रूटचे लाडू बनवते खजूरमध्ये तसेच बनवील. त्यानेसुद्धा ड्रायफ्रूट खाण्यात येतात आणि चांगलेही असतात थंडीमध्ये. आता एक खूप महत्त्वाची गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची आहे माझ्याबद्दलची, किंवा तुम्हीसुद्धा याच्याशी रिलेट कराल. मी स्वतःला खूप बदलवलं आहे. आधी मी अशी नव्हते. मला ना प्रत्येक वेळी वाटायचं की प्रत्येकाला खुश ठेवलं पाहिजे, सगळ्यांच्या मनाप्रमाणे वागलं पाहिजे, बोललं पाहिजे, तरच लोकं मला चांगलं म्हणतील किंवा मी त्यांना आवडेल. पण हळूहळू कळायला लागलं की आपण कितीही प्रयत्न केला ना तरी प्रत्येकाला खुश करणं शक्यच नाही आहे, कारण लोकं आहे ना कधीच समाधानी नसतात. सुरुवातीला याचा मला खूप त्रास झाला, पण जसं जसं मी सगळं हे शिकत गेले, आपलं आयुष्यच आपल्याला सगळं शिकवतं आणि त्यानुसारच आपण स्वतःला बदलत जातो. आणि आत्ता मला समजतंय की ज्यांना आपण खरंच आवडतोत ना, तर आपण जसे आहोत तसेच त्यांना आवडतो, आणि ज्यांना नाही आवडत त्यांच्यासाठी स्वतःला बदलायची खरंच काय गरज आहे. मी जशी आहे ना तशीच आता मला आवडते, कारण या सगळ्यामुळे माझंच आयुष्य सोपं झालं आहे. नाही आवडत कुणाला तर नाही आवडत, it's okay, त्याने आता मला काही फरक पडत नाही. ज्यांना मी आवडते ना तेवढी माणसं माझ्यासाठी पुरेशी आहे. आणि खरं सांगायचं तर ना, ही अपेक्षा किंवा हा अट्टाहास सोडल्यावरच आयुष्य थोडंसं सोपं आणि आनंदी वाटायला लागतं. खूप दिवसानंतर हा कुर्ता ड्रेस मी काढला. आत्ता जो मी घातलाय ना तशाच टाईपचा हा आहे आणि हा मी पिंपरी मार्केटमधून घेतला होता. काहीतरी अडीचशे तीनशे रुपयाला पॅन्ट विथ कुर्ता होता. पण तो जेवढा स्वस्त आहे ना तेवढी त्याची क्वालिटीही तशीच आहे. मला खूप लॉंग होतोय तो, तुम्ही बघू शकता, आणि त्यामुळेच ना जास्त घालण्यात येत नाही. आत्ता जो मी घातलाय तो पण तसाच होता, त्याला पण मी कट केलं आणि म्हटलं तसाच पडून राहिल्यापेक्षा आपण घरी घालण्यासाठी त्याला काढू शकतो, म्हणून मी खूप जास्त विचार न करताना याला पण असा कट करून घेतला आणि बऱ्यापैकी त्याची साईज आहे ती शॉर्ट करून घेतली. आता थोडीशी फिटिंगही करावी लागेल, तर थोडी फिटिंग करून घेईल आणि याला रोजच्या वापरण्यामध्ये काढून घेईल, कारण कम्फर्टेबल आहे, कॉटन आहे, पण कपडा थोडासा हलका आहे त्याचा.
चिवडा संपायला आला पण गूळ पारे काही बनले नाही. शेवटी आज दिवस उगवला आणि म्हटलं चला आता थोडे का असे ना आपण बनवूनच घेऊया. तर दोन कप मी पाणी घेतलं आणि त्यात तेवढाच ना असा कापलेला गूळ घातला. जरा लवकर होतं ते, म्हणजे पाणी पण थंड होतं आणि गूळ पण लवकर मेल्ट होतं. तर ते थंड करायला ठेवलं. त्यानंतर बघा एक मोठा जो कप असतो ना किंवा मोठी वाटी असं गव्हाचं पीठ घेतलं. मी मैदा नाही वापरत मोस्टली, त्यामध्ये थोडासा रवा घातला आणि सगळं माझं मोस्टली अंदाजे असतं, पण त्यातही तुम्हाला सांगायचं आहे म्हणून मी जरा मेजरमेंट सांगितले. थोडेसे तीळ घातली, अगदी पिंच ऑफ सॉल्ट घातलं आणि तूप घातलं. यामध्ये तुम्ही तेलही घालू शकता. आणि जे गुळाचं पाणी बनवून ठेवलं होतं ना ते थंड झाल्यानंतर छान घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. गूळ जर प्रमाणात घातला ना तर शंकरपाळे किंवा गुडपारे व्यवस्थितच होतात. तर घट्टसर गोळा मळून घेतलाय.
कर दो मेरी हेल्प, मैं चलती हूँ.
वरचं जेवण खूप उशिरा झालं होतं, त्यामुळे डिनर जास्त नव्हता आणि म्हणूनच तो पटकन करून घेतला. आणि त्यानंतर हे करायला घेतल्यानंतर अश्विनचं चालू झालं की चल वॉक करायला, चल वॉक करायला. मग त्यांचीच मदत घेतली आणि ते तयारही झाले. तसंही ना दिवाळीच्या फराळामध्ये चकली काढून देणे किंवा चकली बनवून देणे, शंकरपाळे आहे तर ते असे लाटून देणे, तर अशा छोट्या मोठ्या कामांमध्ये अश्विन हेल्प करत असतात. आणि या एक दोन दिवसापासून खरंच मला सांगू म्हणजे असं वाटेल की बाई किती नवऱ्याचं कौतुक करते, पण ॲक्च्युली जेव्हा करत असतात तेव्हा कौतुक करतच असते. भाजी निवडून देतात, स्वयंपाकातही मदत करतात आणि चहा जसा बनवतात तसं बनवतात, पण आयतं मिळतं तर काय हरकत आहे असं वाटतं. आता यातही हेल्प होते आणि यात ना माझा तरी खरंच हात दुखतो, कारण हे जे पीठ असतं ना ते थोडंसं हार्ड असतं नॉर्मल मैद्याच्या पिठापेक्षा. तर माणसांनी केलं तर ते लवकर होतं आणि प्रेशरही जास्त लागतं. तर अगदी प्रेशर लावून सगळे शंकरपाळे होईपर्यंत अश्विनने मला ते मदत केली. आणि आज रियांशचा पण अभ्यास घेतला, म्हणजे रियांशचा अभ्यास घेणं, त्यांचं काम करणं, त्यानंतर अशी मला मदत करणं, तर ऑफकोर्स कौतुक तर झालंच पाहिजे. आणि असं मोठ्यांना बघूनच लहाने शिकतात. तर अश्विन करत होते तर रियांशला पण खूप घाई लागली होती, मम्मा मी पण हेल्प करतो, मी पण हेल्प करतो, म्हणून त्या दोघांनाच म्हटलं तुम्ही करा आणि मी जाते इथून. तर रियांशनी असे शंकरपाळे मला कट करून दिले, त्याला जसे येतात तसे त्यांनी कट करून दिले. मला ओरडू नको, मला काही म्हणू नको, हे सगळं त्याचं चालू होतं. तर मस्तपैकी असे खरपूस छान कुरकुरीत शंकरपाळे तयार झाले आहेत. आणि हे करताना ना गॅस लो फ्लेमवर तळून घ्यायचे सगळे, कारण मैद्याचे नाही आहेत ना, त्यामुळे त्याला थोडासा वेळ लागतो आणि कलरही थोडासा त्याचा डार्क होतो. आता हेल्दी तर आपण याला नाही म्हणू शकत, पण गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून केले तर मैदा आणि साखरेपेक्षा कधीही बेटर आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर वॉक करून आलो आणि वॉक करून आल्यानंतर परत आता इथे रियांशचं थोडंसं रिव्हिजन घेतेय.
चला आता परत सुरुवातीच्या विषयावर बोलूया की आपण प्रत्येकालाच आवडू नाही शकत किंवा खुश नाही ठेवू शकत. पण खरं सांगायचं तर हे एवढं गरजेचं आहे का, हे तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पण आपण स्त्रियांना घरात असो किंवा बाहेर असो, आपला नेहमी एकच प्रयत्न असतो सगळ्यांना खुश ठेवण्याचा. घरात सासूबाई असू देत, नवरा असू देत, मुलं किंवा बाहेरच्या मैत्रिणी, नातेवाईक असू देत, पण कितीही केलं ना शेवटी आपल्या वाट्याला काहीच येत नाही. यातून फक्त आणि फक्त आपण स्वतःला थकवत असतो. कसं आहे, ज्यांना आपण नाही आवडत ना ते नेहमीच आपल्यामध्ये काही ना काही खोट काढतच असतात. म्हणजे शांत राहिलो तर खूपच शांत आहे, जास्त बोललो तर खूप बडबडी आहे, साधं राहिलो तर गबाळं आहे, आणि थोडंसं चांगलं राहण्याचा प्रयत्न केला तर स्वतःला काय माहिती काय समजते. हे सगळं सगळं आपल्याला ऐकायला मिळतं. एकूण एक अर्थ काय, आपण काहीही केलं ना तरी सगळ्यांना खुश करणं अशक्यच आहे. मग कशाला करायचा अट्टहास? नाही आवडत तर it's okay म्हणायचं आणि पुढे जायचं. ज्याला आपण नाही आवडत त्याला इम्प्रेस करण्यापेक्षा आपण ज्यांना आवडतो ना त्यांच्याशी आणखी चांगलं राहण्याचा प्रयत्न आपण करू शकतो.
अरे यार शोना, पटकन ब्रश करून घे बेटा आणि झोपून जा. चला आता मला पण काहीच करायची इच्छा नाही आहे. खरं तर मला थोडंसं स्किन केअर करायचं होतं, पण आता हा कपड्यांचा जो भार आहे तो मी असाच्या असा उचलून या चेअरवर ठेवू शकते ॲक्च्युली, पण आता मला तसं नाही करायचं आहे. पटकन पाच मिनटं लागतील घड्या व्हायला, पटकन पाच मिनटात घड्या करून ठेवते. आणि ही बेडशीट ना वॉश केली आणि मला वाटतं वॉश केल्यानंतर जरा जास्त ती सॉफ्ट झाली आहे पहिलेपेक्षा. आणि येस, म्हणजे जसं मी बोलत होते की धुतल्यानंतर मी तुमच्याशी शेअर करेल की याचा ॲक्च्युअल रिव्ह्यू कसा आहे. मला वाटलं होतं ते पॉलिस्टर असते ना, ते धुतल्यानंतर थोडंसं कडक होऊन जातं किंवा कॉटन नसेल तर वेगळंच काहीतरी कापड होऊन जातो, पण तसं अजिबात नाही आहे, प्युअर कॉटन आहे. आणि तसे बेडशीटवाले ना रिलायन्सच्या समोर किंवा इथे स्टार बाजार आहे, क्रोमा वगैरे आहे, त्याच्यासमोर कितीतरी वेळा दिसतात. तर तुम्हालाही दिसले असे रस्त्यावर तर तुम्ही घेऊ शकता. आणि मी ही चारशे रुपयाची घेतली होती, आता परत मला मिळाला ना तर चारशे म्हणजे कमीत कमी चारशे आणि जास्तीत जास्त चारशे सॉरी, आणि त्याच्यापेक्षा पण कमीमध्ये मिळाली तर मी नक्कीच घेईल. कारण नॉर्मल बेडशीट, आता ही बेडशीट म्हटलं म्हटलं ना तरी आठशे सातशे रुपयाची मिळते इलास्टिकवाली. ही थोडीशी मोठी आहे, म्हणजे मोठा बेड असेल तर त्यावरही होईल, पण मला चांगली वाटली. आणि आणखी आता दिवाळीसाठी मला बेडशीट घ्यायच्याच आहे, तर स्पेशली या बेडसाठी, कारण तो बेड आणखी लहान आहे तर त्या बेडसाठी तर मी घेणार नाही, पण यासाठी मी आणखी दोन अशा बेडशीट घेऊन येईल आणि घेतलेल्या मग तुमच्याशीही शेअर करेल. तशी व्हाईट कलर खूप छान दिसत होती, पण तेच होतं की धुतल्यानंतर जास्त कळेल, पण येस मस्त आहे, प्युअर कॉटन आहे. तर ॲक्च्युली ना मला कोणीतरी बोललं होतं की मी पण अशा बेडशीट घेतल्या पण त्या धुतल्यानंतर कॉटन नाही निघाल्या, वेगळंच काहीतरी मटेरियल निघालं, पण माझ्या बाबतीत असं नाही झालं. सो तुम्ही पण घेऊ शकता. आणि किंमत पण मी सांगितली, पंधराशे की बाराशे रुपये एका बेडशीटची किंमत सांगतात, पण चारशे रुपयाला मला दिली होती.
आणि यानंतर मी यापेक्षाही थोडं कमीमध्ये तर नक्कीच मागण्याचा प्रयत्न करेल. आणि या ज्या बेडशीट आहे ना, आता मला या अजिबात आवडत नाही आणि मलाच असं वाटतं की मी असे कलर आणि हे सगळे प्रिंट का घेतले होते, पण त्यावेळी काही इंटेरियर नव्हतं किंवा एवढं सगळं मॅचिंग कॉम्बिनेशन असा काहीच विचार नव्हता. तर अशा बऱ्याच बेडशीट आहे ज्या आता मला अजिबात आवडत नाही आणि त्या टाकाव्याशाही वाटत नाही, इतक्या वेगळ्या दिसतात. आम्ही एक रील शूट केली होती, त्यासाठी मी या दोन बेडशीट काढल्या होत्या आणि त्या अशासारख्या आहेत अजून दोन तीन ज-, जशाच तशाच पडून आहे. चला आता या कपड्यांची घडी घालते आणि त्यानंतर मग थोडंसं स्किन केअर मला करायचं आहे, थोडीशी चेहऱ्याची मसाज करते.
आता खरं तर मला ऑइल मसाज करायची होती, पण ऑइल मसाज केल्यानंतर किमान अर्धा तास तरी ते आपल्या चेहऱ्यावर राहायला पाहिजे आणि तेवढा वेळ माझ्याकडे काही नव्हता. मग म्हटलं जाऊ दे, मसाज तर करायची आहे, तर ॲलोवेरा जेल लावलं आणि हाताने ना, अ, छान मसाज करून घेतली आणि ब्लड सर्क्युलेशन झालं पाहिजे, ते फक्त मसाजमुळेच होतं. हाताने तर होतेच व्यवस्थित, पण काही टूल्सही येतात जे आपली जास्त हेल्प करतात. तर माझ्याकडे हे जेड रोलर आहे, त्यामध्ये असे दोन टूल्स येतात आणि दोन्हीही खूप मस्त आहे. किमान पंधरा दिवसातून मी हे यूज करत असते आणि छान चेहऱ्याची मसाज होते. म्हणजे अगदी प्रेशरनी आपण हे करू शकतो, खूप प्रेशर नाही लावायचं, पण हातापेक्षा जास्त ते रोलर, अ, छान वर्क करतं. तर छान अशी पूर्ण चेहऱ्याची मसाज करून घेतली आणि छान वाटतं. तसंही आज मला खूप छान वाटत होतं, चेहऱ्यावर एक वेगळाच ग्लो होता, वेगळीच एनर्जी होती. म्हटलं आणखी त्यात भर पाडूया, म्हणजे उद्याही छान तसंच वाटेल, म्हणून मस्त अशी रात्रीच्या वेळी चेहऱ्याची मसाज करून घेतली. आणि हे काम आहे ना मोस्टली रात्रीच्या वेळी करायचं, म्हणजे आपली स्किन आणखी जास्त रिलॅक्स होते आणि रिझल्ट चांगला येतो. तर तुम्हीसुद्धा शक्य होत असेल तर रात्रीचे दहा मिनटं काढत जा, कधीतरी ऑल्टरनेट डे म्हणा किंवा आठवड्यातून दोनदा असं करत जा, त्याने खूप फरक पडतो. तर चला, असा होता आजचा माझा दिवस. खूप काही केलं आजच्या दिवसात असं वाटतंय, पण ॲक्च्युली अश्विनची हेल्प मिळाली म्हणून जरा काम हलकं झालं, नाही तर आणखी जास्त वाढलं असतं. तर असो, असा गेला आजचा माझा दिवस. तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका बरं का. जे मी प्रश्न विचारले त्याचं उत्तर नक्की द्या. चला उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.